नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. मी संतोष देठे. आज आपण बघणार आहोत सरकारी टेंडर कशा प्रकारे तयार होते. ती माहिती चांगली वाटल्यास शेगाव लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा, comment जरूर करावी. धन्यवाद.
मित्रांनो, सरकारी टेंडरमधील करोडो रुपयाचा भ्रष्टाचार कसा बाहेर काढायचा यासाठी हा व्हिडिओ पहिला सेव्ह करा आणि शेअर करा आणि जर फॉलो केलं नसेल तर फॉलोही करा. खूप साध्या आणि सोप्या भाषेमध्ये मी सांगतो. एखादी वस्तू टेंडर स्वरूपामध्ये खरेदी केली जाते, त्यासाठी सरकार निविदा काढतं आणि निविदा काढल्यावरती टेंडर भरणारे हे येत असतात. आता फॉर एक्झाम्पल आपल्याला हा ग्लास घ्यायचा आहे, म्हणजे ह्या ग्लासची बाजार मूल्यांकन हे त्याच्या मॅन्युफॅक्चर किंवा विक्रीपेक्षा जास्त नसावी. आता काय होतं यामध्ये, हे टेंडर मॅनेज कसं होतं, एकच व्यक्ती किंवा तीन व्यक्ती संगनमताने टेंडर भरलं जातं आणि टेंडर भरतानाच्या किमती ते ठरवतात. आता हा जर पाच रुपयाला ग्लास मिळत असेल बाजार मूल्यकार तर हे दहा रुपये लावतात. हा पाच रुपयाचा ग्लास वीस रुपयाला, पाच रुपयाचा ग्लास तीस रुपयाला. आणि हे टेंडर तीन टेंडर आल्यावरती सरकार काय करतं, ह्यातलं सगळ्यात महागडं टेंडर हे घेतलं जातं. म्हणजे जे बाजार मूल्यांकन पाच रुपये आहे ते तीस रुपयाप्रमाणे घेतं किंवा पाच रुपयाचा ग्लास ते वीस रुपयाने घेतील किंवा पाच रुपयाचा ग्लास हे दहा रुपयाने घेतील. म्हणजे इथं दुप्पट कमवलं जातं, इथं चौपट कमवलं जातं, इथं सहापट कमवलं जातं. तर अशा पद्धतीनं हे टेंडर प्रक्रिया असते. तुम्ही काय करायचं आहे, माहिती अधिकाराखाली अर्ज टाकायचा आहे. ही खरेदी केलेली वस्तू याचे बाजार मूल्यांकन किती आहे, मग तुमच्या लक्षात येईल शासन काय करतंय, पाच रुपयाची वस्तू दहा रुपयाला घेत आहे. अशा पद्धतीनं इथे करोडो रुपयाचा भ्रष्टाचार चालू आहे. मला विनंती आहे भारतातील जनतेला, पत्रकार असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा माहिती अधिकार चळवळीतले कार्यकर्ते असतील किंवा भ्रष्टाचार विरोधी काही लोक काम करत असतील, त्यांनी माहिती अधिकारचा दहा रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प घ्यायचा, तो अर्जाला लावायचा आणि माहिती अधिकारामध्ये माहिती मागा की किती जणांनी निविदा दिल्या, ते टेंडर भरलं आणि कोणत्या व्यक्तीला ते दिलं आणि त्याची कारणं आणि त्याची किंमत काय आहे त्या वस्तूची. त्यामुळे भ्रष्टाचार उघडकीस येईल. करोडो रुपयाचा भ्रष्टाचार उघडकीस केले, याच्यामध्ये करोडो रुपये वाटले जातात या टेंडर स्वरूपी पास करण्यासाठी. तर तुम्ही नक्कीच माहिती अधिकारचा वापर करा. Thank you very much. Me doctor Vijay Dighe, माहिती अधिकार पुस्तकाचा लेखक. जय हिंद, जय संविधान.